जामखेडला लवकरच नवीन तहसीलदार, जिल्हाधिकारी डॉ. पंकज आशिया यांची मोठी घोषणा. गेल्या 21 दिवसांपासून तहसीलदार नसल्यामुळे तालुक्यातील अनेक प्रश्न प्रलंबित राहिले आहेत. मात्र आता जामखेडकरांसाठी दिलासादायक बातमी आहे. अहिल्यानगर जिल्हाधिकारी डॉ. पंकज आशिया यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की जामखेड तालुक्यास लवकरच नवीन तहसीलदार मिळणार असून राज्य शासन व निवडणूक आयोगाकडे त्यासाठी मागणी केली आहे. आज जामखेड तहसील कार्यालयात घेण्यात आलेल्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी डॉ. आशिया यांनी महत्त्वाच्या सूचना दिल्या. प्रलंबित असलेले उपजिल्हा रुग्णालयाचे काम तातडीने पूर्ण करावे. अनेक वर्षांपासून थांबलेला राष्ट्रीय महामार्गाचा प्रश्न सोडवून काम सुरू करावे. सातत्याने पडणाऱ्या पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करावेत. येणाऱ्या गणेशोत्सव व इतर सण उत्सव काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी योग्य उपाययोजना कराव्यात, अशा स्पष्ट सूचना संबंधित विभागांना देण्यात आल्या. दरम्यान राष्ट्रीय महामार्गाचे प्रोजेक्ट डायरेक्टर नरेंद्र गांगुली यांनी सांगितले की जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर 8 दिवसात पोलीस बंदोबस्तात काम सुरू करण्यात येईल. या बैठकीस जिल्हा प्रशासनातील विविध विभागांचे अधिकारी, नगर परिषदेचे मुख्याधिकारी व पोलीस अधिकारी उपस्थित होते.
आज जामखेड तहसीलचे तालुक्यामध्ये आपण जे पण विकास कामे चालू आहेत, विशेष करून आता सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आहे त्याच्या आज व्हिजिट ठेवली होती. तसेच तालुका लेवलचे सर्व सर्व अधिकारी त्यांच्यासोबत केंद्र आणि राज्य शासनाचे जे महत्त्वाचे प्रकल्प आहे त्याच्या आढावा बैठकचं नियोजन आहे आणि त्याच्यासोबत जे जे मुद्दे तालुक्याचे प्रलंबित आहेत जिल्हा पातळीवर किंवा राज्य पातळीवर त्याच्याबद्दल आम्ही चर्चा करतोय.
सर, जामखेड तालुक्याला 21 दिवस झाले तहसीलदार नाहीत, तर त्या संदर्भात काय?
राज्य शासनाकडे आम्ही मागणी पण नोंदवली आहे. तसेच आता लोकल बॉडीची इलेक्शन पण होणार आहे, त्यासाठी राज्य निवडणूक आयोगाकडे पण आम्ही तशी मागणी केलेली आहे. तर शासनाकडून जेव्हा अपॉइंटमेंट होईल तेव्हा आपण तहसीलदाराची नियुक्ती करू.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.